नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. म्हणजे बातमी सुरुवातीस दुर्दैवी घटना अशी जुन्नर तालुक्यात घडलेली आहे. बिबट्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये चिंचोली काशिद या ठिकाणी जी ही ठाकरवस्ती आहे, येथील एक साठ वर्षाची सीताबाई जाधव ही महिला, तिच्यावर हल्ला झालाय आणि ज्या ठिकाणी हल्ला झालाय ती हीच घटना. आता हे जे ब्लँकेट दिसतंय हे त्या महिलेचंच आहे. हे रक्त ठिकठिकाणी पडलेलं आहे. या चपला तिच्याच आहेत ना?
हा,
हे बघा. आणि हे काहीतरी घेऊन चालले असावी ती. आणि इथं इथले स्थानिक आहेत. तुमचं नाव सांगा.
तुकाराम संभाजी काळे.
कधी घडलंय?
रात्री ते कळलंच नाही, रात्री झालेलं. आम्हाला सकाळी कळालं ना.
सकाळी कोणी पाहिलं?
इथं मुलगी शाळेमध्ये चालली होती ना, तिने पाहिलं, माझ्या मुलाला बोलवलं आणि दाखवलं, मग चौक फोन केला ना.
हं. काय कुठं कुठं म्हणजे चावलाय तो बिबट्या वगैरे हल्ला केला?
इथे इथे विचारलेलं आहे मनगटाला, परत पायाला टाचला, इथे पोटीला चालू आहे दोन तीन ठिकाणी.
हं. बर. त्या महिलेचं वय किती होतं?
साठ पासष्ट असं माय व्हायचं असं.
रात्री ती हे सगळं ब्लँकेट वगैरे घेऊन आली.
नाही, हे सकाळी टाकलेलं आहे.
अच्छा, तिच्यावर आथरलंय.
हा हा,
अच्छा. आणि ह्या महिला कुठं राहायची?
हे काय येतात ते झोपडे आहे, याच्या पलीकडे.
ह्या टाकीच्या मागं.
हा, पलीकडे हे आपलं दिवा आहे ना, दिवाच्याच खाली तिथं.
हम्म. बर. आणि काय म्हणजे कसं काय इकडं रात्री आली होती का काय?
जरा चक्कर होते ना ते जरा.
म्हणजे मतिमंद होती असं म्हणायचं.
हा हा हा, बुद्धी बंद होती, मंद होती.
काय मुलं किती त्यांना?
अ, तीन मुली आणि एक मुलगा आहे. तो पाहुणा राहतो ना, ते पाहुणा दिलते ना.
अच्छा, इथं मुलीसोबत राहायची?
नाही, मुली एकटीच राहतात.
एकटीच? अच्छा. आणि अं, मग सगळं स्वतःच स्वतः करायची?
स्वतः म्हणजे कोणी आम्हीच भाकर तुकडा द्यायचो ना, कोणी द्यायचं तिला ना, आजार चक्कर असल्यामुळं.
बर. मग आता बिबट्या दिसतो का इथं?
नाही, बिबट्या नाही या वावरामध्ये माग लागलेली. मग
म्हणजे काय पाऊल खुणा वगैरे काय पाहिलेत का वन विभागाच्या लोकांनी?
नाही, हा त्यांनी पाहिले, ते ते फिरले तिकडे पाहिले.
इथं कुठं आहेत का ते?
चल मग दाखव.
चला बरं. तुम्ही राहायला कुठे आहेत?
हे काय येतं मग याच्या याच्या पलीकडचं
हे घर का? अच्छा, हां. हे अं, पारोंड्यामध्ये मोडत नाही ना गाव? हे चिंचोलीमध्ये शिव आहे म्हणजे रस्त्याच्या पलीकडं.
शिवच आहे ना. हा हा, पारुंड पारुंडची जमीन आणि इकडे चिंचवली.
हम्म.
इकडे मोठं
हे हे कसले पंजे आहेत?
ते कुत्र्याच्या
कुत्र्याचे आहेत.
बिबट्या किती वेळा पाहिलं तुम्ही इथं?
बिबट्या मग दोन तीन वेळा पाहिले.
दोन तीन वेळा. किती मोठा आहे?
एवढाच आहे.
इतकं मोठा?
हं.
हे कसले कुत्र्याचेच आहेत का? जरा मोठे साईज वाटते बघा ना.
हा, हे बघ.
हे मोठे, हे बिबट्याचेच आहेत पाऊल.
हे बघ, हे बघ. हे पाहिले, हे बघ.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे हे शंभर टक्के बिबट्याच्या हल्ल्यातच घडलेलं आहे. या बिबट्याच्या
हा हा, बिबट्या झालं तिकडे, असं तिकडे गेलेले.
हे बघा, हे. मग बिबट्या तुम्ही एवढा वेळा पाहिला, मग तुम्ही कळव कळवायचं ना वन विभागाला गावकऱ्यांनी.
काय तर फार आमच्या इकडून वाजे वाडकून तिकडून फार भरपूर तिकडे ऊसामधून राहतात. लहान मुलं शाळेत जायला त्यांना आड होत. लय बेकारी.
हा दिसतंय की तिथं चांगलं स्पष्ट दिसत होत.
हं. मग तिकडून इकडे आले.
मग आता पिंजरा आणलाय का?
पिंजरा आणणार आहे मगच म्हणत होते, आणणार आहेत वाटतं.
हम्म? आणणार आहेत.
हं.
चला, वन विभागाच्या लोकांचं काय
नाही, ते आता आपल्याला काय कळतं, त्यांनी तर ड्रोन ओळख, ते आपल्याला तेवढंच समजत.
हम्म. चला, म्हणजे इथं असं हे नाहीये का फरफटत वगैरे आणलंय असं काही नाही, जागेवरच हल्ला गेलाय.